आता ना किती वेळ झाला बघा, जवळजवळ अर्धा तास झाला आम्ही इथं रस्त्यावरती उभा आहे. तर एक निघत आहे तर एक येत आहे, म्हणजे ना एक घरी जात आहे तर एक इकडे येत आहे गाडीवर बसण्यासाठी. दाजी बघा तिकडे जाऊन थांबले सावलीला. आणि इकडे बघा प्रियंका ना
अगं पप्पा इथं थांबून थांबून ऊन लागतंय, कुणीच याय ना, त्यामुळे तिकडे जाऊन थांबलं तर.
आ तेच ना तेच ना राधिका ना इथं थांबणार आहे आई आपण पशी, त्याच्यामुळे तिचे कपडे काढते प्रियंका इथंच बघा इथं ही सगळी बसल्यात गाडीवरती.
या ना तर या.
हा नको म्हणते कपडे अजून पॅक करा.
राहते का
बघितलं का कस काय चाललंय इथं ना आजी.
उद्या? आहे ना पाहिजे तर आहे ना बरं येते.
आता म्हणले ते कपडे, परत म्हणले आज कोंडीला जायचं, म्हणतो नको, परत हात घातले आज पाय भाजायला लागला खाली.
अरे देवा, उरका उरका उरका.
चप्पल घाला ह्याच्या नाही
इकडे बघा आजी ना आत्याबाई बसले तर कवा निघतात आणि कवा आम्ही कंबर खाली करतोय. आणि इकडे बघा दादा बसले, सगळी सगळी पूर्ण फॅमिली येऊन बसली, बहिणी येतं चुलत्या येतं सगळी येतं.
तर दादा हात करते तर.
इथं दुर्गा मावला का खाली सोडून जातो.
हा कमी या वाटतंय थोडीशी.
कमी या. आणि इकडे बघा काय होतंय तुमचं, काय चाललंय या?
हा मारून या काका.
किती वेळ झालं? चार वाजल्यापासून निघालोय काकी. किती? चार वाजल्यापासून निघालोय आम्ही.
अगं पण आताशी तर साडेपाच सहा वाजले, तर एवढं काय टाइम झाला?
ती वरडून वरडून कसा बसल्या पार.
साडेपाच.
जायचं कधी?
जाऊ उद्या परवा दिवशी, उद्या परवा.
हा उद्या परवा होय.
अरे
काय काय झालं काय झालं?
काय नाही झालं म्हणून
धडकली का अर्थ म्हणे
किती वेळ झाले निघाले? सगळे चार वेळा हात बाय बाय करून थांबले चार वेळा. किती वेळा?
त्यांनी गेले
गेलं काका तर गेलं. हा चला येतो आम्ही पण.
हा चला
करा अजून एक बार बाय, चला.
चला.
चला चला आता फायनल.
हा लायलं.
चल पिलू जाऊ का?
चला माऊ जाऊ का? Bye bye.
ए चल पिलू.
चला बाय बाय. बर मामी बाय बाय.
दादा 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 हा बाय बाय चकू.
आवड्या टोपी घालायची का तुला? आता गेलं की ऊन सगळं, काय घालायचं?
हा आय मशी बाय बाय.
बाय कर की ते कटराई, बाय बाय कर, मला त्यांना बाय बाय म्हणते.
तक पप्पा
उशीर झाला आता निघतो आम्ही.
चला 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 मामी चपले बिपले घाला चला.
चल बावड्या चल चला चल. हा फायनल आता निघालोय बघा.
बाय बाय.
अर्धा पाऊन अर्धा तास झाला. कोण काय जातो या मग चिंतेवर ना या. काय बाय आजी.
तिकडून हात करतात आता जातोच.
चला आता फायनल निघालो. इथं थांबून थांबून इकडं सावलीला आलो बघा. पण कोण काय निघाला तरी बावड्या अजून पाठीमागच या. काय नाही खरं. चला जाऊ का हो ताई? हा ताई इकडे बसले, ताई म्हणते चहा प्यायला आला नाही तर काल कालपासून बोलवते चहा प्यायला.
हाय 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 नीट हाय.
इकडं पप्पू पण आहे या, पण चहा प्यायला काय नाही आलो. घरचा चहा लय होतोय आणि गरम होतोय ना त्याच्यामुळं. असू द्या नंतर आलो येऊ.
हे बघा आपलं घर आणि गाडी आली रेल्वे.
रेल्वे चालली या. तर चला बसते मी, बसू का?
यायचंय का नाही तुला? चला
बघा आता इतक्यात आम्ही घरी आलोय आणि घरी आल्यावरती बघितलं ना तर ही बघा दरवाजाला हे लावलेलं ना हे असं तोरणं हे ना सगळी वाऱ्याने निघून पडले. तर इकडं पण रात्री ना जसा की पोपळजला पाऊस झाला, वारं हे सुटलेलं, तसंच इकडं पण पाऊस झाला बघा थोडासा आणि वारं पण सुटलेलं, त्याच्यामुळे ते सगळं दरवाजाचं निघून पडलं या. आणि ही दरवा दारात पण सगळं कडीपत्त्याचा पाला ही पडलेला आहे बघा इथं वरतीचा. तर आलोय आता फायनली घरी आम्ही आणि भावड्या प्रियंका अजून पाठीमागच आहे, ती काय आली नाही तर आम्ही चाललोय पुढं. तर बघू भावड्या प्रियंका आल्यावरती पण तुम्हाला सांगते. आणि इथं मन्या बघा, मन्या ना ताईकडे जायचं म्हणतोय आणि ताई ना आल्या आल्या इथं ना पारस काढायला लागले बघा घरदार. मन्याला घे नाही, मन्या बघ तुझ्याकडे यायचं म्हणतोय या,
काय म्हणे
हा यायचं म्हणतोय आणि तो घरदार पारस काढायच्या मागं लागले. ही बघा ह्यांची एंट्री आताशी झालेली आहे. ओमडा बॅगीवर झोपलाय वाटतंय. ओमडा उतरा उतरा उतरा. आयो पिलं हसलं गे, हसलं हसलं हसलं. आम्ही येऊन झाडून काढलं तवर पारस काढलं. ओमडा झाली का झोप? होय र, हिचा
झोपला इथून
खेळ आता इथं काय खेळायचं?
मोगा फुगला का? <laughs> फुगलेलाच आहे का?
दोनदा कपडे काढली बाहेर, दोनदा भरली बॅग मध्ये.
पिलं हसलं गे. म्हणलं इतकं उशीर का लावला, महाग बघते वळू वळू कोणच दिसना.
गडी गडीला बदलती ती, जायचं यायचं.
चला आता ही पण आलेत बघा.
काय
आणि धीर आणि जाऊ गेली गावात, गावातल्या घरी. आणि स्वीटीने हे बघा माझं मामा आलं इथं झाडून बिडून काढून काढून हातरून टाकून झोपले इथं, बघितलं का?
माझा मामा आलं, माझा मामा आलं.
आणि म्हणे उशीर झाला तिला म्हणतोय मला घे.
सुन सुने आपल्या डोक्याला ताप नाही लय.
हा
काय नाही, पहिलं स्वयंपाक करायचं आणि जेवायचं.
का भूक लागली?
तू कुठं जेवलीस नाही? सकाळी जेवलेला अर्धे अर्धे चपाती.
मी पण नाही जेवली.
मी पण नाही जेवली.
तू पण नाही जेव म्हण्या ग कसा झोपलाय तुझ्या पशी.
म्हणे लय छान आहे.
<laughs> जॅक्या कुठे गेला काय माहिती.
चल हातपाय धुवायच्या.
पिलू लयच भारी हसलं का आले आले.
चुंडीचा चुंडीचा कुठे गेलाय चंबू?
आता केल्याशिवाय काय नाही बाळा. आता पण आता घरी
काय खायला का?
अगो राजा,
खायला आणलंय की?
मी नाही आणलं खायला, ठेवलं तिथं.
ती शेवचिवडा
आणलंय आणलंय हाय खायला बॅगेत.
नाही आणलं मी.
बॅगेत हाय की घरात, मी आणलंय.
मामा मटण कसं काय झालं मौजात आहे?
तू का नाही आणलं?
सांगते परत.
खरं सांगते बॅगेत जागा नव्हती.
एकच नंबर.
उई पपया न्यायला तोडून कुणी पिकलेल्या.
हा जागा नव्हती. पाणी गार आहे.
हा
हा फ्रीज मधलं पाणी आहे की.
मी म्हणलं नाही एखादं चाललंय.
मग
आता मोबाईल चुरन.
म्हण्या तुझं काय रे पिल्या, इथं बसतोय तिथं बसतोय तिथं बसतोय या झोपला वय.
आता पहिला व्हिडिओ अपलोडला टाकू द्या बाबा मला. होत आहे एक व्हिडिओ असा असा डिलीट हाणावा लागणार आता.
हा हा प्रियंकाने घरनं निघालेली व्हिडिओ अपलोडला टाकला या, अजून माघारी चालली तरी अपलोड झाला नाही, नेटवर्कच नाही.
चार दिवस झाले एक व्हिडिओ अपलोड नाही झाला. करून काय फायदा नाही, एवढा घाई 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 करते, काय सुद्धा फायदा नाही.
<laughs>
एक हाय असं व्हिडिओ डिलीट हाणते आता. एक टाकलाय, शिव शिव केलाय, आता इथं आले म्हणलं होईना अपलोड.
मी रस्त्यानेच दोन व्हिडिओ
म्हणून माझ्या चॅनलला ह्यांनी व्हिडिओ टाकतात दोन दिवस झाले असं टाकलं
आम्ही तर रस्त्याने दोन व्हिडिओ अपलोड केलं.
दोन व्हिडिओ अपलोड केलं, एका मिनिटाच्या आत एक व्हिडिओ अपलोड झाला इथं भगतवाडीत.
हे कसलं हाय असलं का इथं आलं आले की ना रेंज आता आता
आले का?
ए, राजा माझा राजा.
टाकते.
आता टाकते ना.
तू तू किती माग राहिला र?
तिने व्हिडिओ अपलोडला लावलाय की बघा मित्रांनो, आता आम्ही चालू आहे बारामतीतनं पोपळची यात्रेला.
ते नाही काल तर टाकते ना जत्रात.
तोच आता शिक तुम्हाला सांगतो, अपलोड चालू आहे, रेंज नसल्यामुळे गुतलाय
<laughs> निम्मा पण नाही गेला.
तिथंच आहे. पुढलं कधी एडिट करते काय
<laughs> चावती वय ग.
कशाचं काय डिलीट करते म्हणते, ह्याला काय ॲड लागलंय काय, कधी तर कधी आल्यावर टाकते.
<laughs> तर चला आता फायनली सगळे आलेत जिंतीमध्ये. आज बावड्या प्रियंका ही इथंच मुक्काम आहे, ह्यांचा इथंच थांबणार आहे इथं. तर आता आम्ही आलोय, पाच मिनिटं बसतो.
अशी भूक लागली, अशी भूक लागली.
नाही भूक लागली म्हणते राधिका, म्हणते तिला खायला देते आणि स्वयंपाक बनवायला घेतो.
सकाळी जेवण केलंय आपण. हे लागली होत का पाच कराय काय या पोरीने जीव खाल्ला सगळ्या रस्त्याने.
<clears throat> मला ना प्रियंका थोडा
गाडीवर बसत नव्हते, अशा गरंगळाची खाली मांडवून ही झोपली, हे गरंगळाची मांडवून
का होय
माझ्या राजाने म्हणलं जरा
पुन्हा आपण ताटच करायचे.
हा देऊ
पाणी पिला नाही.
बा करायचं खायला देऊ का तो
हे झोपला बघितलं का निवांत. होय प्रियंका, थोडासा आवाजात फरक वाटतोय का?
कसा पाण्या इकडलं तिकडलं
हा
अगं माझ्या राजाला
पाणी
इथला आल्या आल्या पाणी पिली, इतकं बरं वाटलं, लय भारी वाटलं.
किती तहान लागली आज.
मला.
हम्म?
अरे तू का थांबलाय तिकडं?
ए चला व्हिडिओला करा इथं चेन, त्याला पाणी पाजते.
वर्षात ना असं दोनदा कष्ट सहन करावं लागतं.
अगं त्याला लय तहान लागली.
हा ना, नाही लय दिवसात माझा घसा बसलाय तो तिथंच आहे बाई, गाडी
चल की बाळा इकडे इकडे की.
होय ग, आज ऑर्केस्ट्रा होती.
पशीच थांबलाय. हा
गेलाय
बघायचं होतं काय. तर चला व्हिडिओला आता इथंच एंड करते आणि लागते स्वयंपाकाला. घेतो स्वयंपाक ही करून दिवस मावळायला चाललाय बघा आता. आणि तुम्हाला नाही एकदा आपला भुईमुग दाख दाखवते, कारण जाताना मी भुईमुग खुरपून घायघायने त्याला खायला टाकून पाणी देऊन गेलेली. तर भुईमुग बघा एकदा आणि व्हिडिओला एंड करते मग.
आहे नको काय
हे बघा, हे बघा इथं भुईमुग आहे. तर भुईमुग पातळ झालाय म्हणते, तर मग मला पण वाटते पातळच आहे, कारण खुरपून काढल्या पातळ पातळ दिसायला लागलाय. तर खायला टाकून हे करून पाणी दिलेलं बघा ह्याला, मस्त असा हिरवागार दिसतोय या. दिवस बघा चाललाय मावळायला, कसा भारी दिसतोय, कसला भारी दिसतोय. इथं पपया होत्या पिकलेल्या, दोन तीन डोळ चांगलं पडलेलं, नेहल्या कोणीतरी तोडून. चला कसला भारी लोकेशन, कसलं भारी दिसतंय इकडं. हे बघा इथं आपलं घर आणि इकडं हे भुईमुग. चला हो, काय झालं ह्यांना, काय झालं बाबू? लयच हसतोय ग बाबू, ही लयच हसते ग, ही लयच हसते ग. प्रियंका काय भानगड आहे? होय काय भानगड आहे? हे हसते ते मोगा फुगला, हे मोगा फुगला या.
झोपेला आलं काय नाही झालं.
होय कोंबड्या बघा.
चल मी हिला ना आता
करायचं बाळ आता.
मी ना खायला काढते बघा, बॅग येतोय ना मी खायला आईने बांधलेलं घेऊन आली. तर हे बघा ही खायला आईने दिलेलं. हां चला प्लेट आण एक, जा घरातली प्लेट आण.
मी चपात्याला पीठ मळते थांब.
चला घेते खाऊन आता, ते खायला देते. तो मण्याला मण्याला पण द्या, मण्याला दे की अगं थोडं. पाणतात्यानं रील्स टाकलेली बघत्यात बघा मामान बाची यात्रेतली.